नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. युवा नेते विज्ञान दादा माने यांच्या गाडीवर दगडफेक करून हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची खळबळजनक घटना सोमवार दिनांक 13 मे रोजी रात्री 11:30च्या सुमारास घडली. याबाबत त्यांनी मिरज ग्रामीण पोलिसात रीतसर तक्रार आज दुपारी दाखल केली. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी सायंकाळी म्हैसाळ नरवाड परिसरातील काही कार्यक्रमाच्या निमित्ताने विज्ञान दादा माने तिकडे गेले होते. रात्री 11:30 वाजता आपल्या गाडीने ते मिरजेकडे परतत असताना वड्डी गावच्या हद्दीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीजवळ अज्ञातांनी त्यांच्या गाडीच्या डाव्या बाजूच्या दिशेने दगडफेक केली. यामध्ये गाडीच्या डाव्या बाजूची शेवटची मागील काच फुटली आहे. गेल्या काही महिन्यापासून विज्ञानदादा माने हे मिरज विधानसभा मतदारसंघातील विविध समस्यांबाबत आवाज उठवून लढा देत आहेत. म्हैसाळ योजनेच्या पाण्याच्या शेतकऱ्यांच्या हिताचा प्रश्न त्यांनी प्रामुख्याने हातात घेतला आहे. शिवाय परवाच 7 मे रोजी झालेल्या लोकसभा निवडणुकीवेळी सांगली येथील मालू हायस्कूल येथे होत असलेल्या बोगस मतदानाबाबत त्यांनी आक्षेप नोंदवला होता. त्यानंतर त्यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला. मात्र काल रात्री अचानक त्यांच्या गाडीवर दगडफेक झाल्याने खळबळ उडाली आहे. अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.